मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये Trending Ajay Creation. तर मित्रांनो, आजचं कन्सेप्ट आपण जबरदस्त केलं आहे. तुम्ही आता टायटल आणि थंबनेलवरती बघून समजला असाल, एकदम जबरदस्तपणे आपण व्हिडिओ आहे तो केलं आहे. ती देखील तुमच्या आवडत्या ॲप्लिकेशनमध्ये, alight motion ॲप्लिकेशनमध्ये बनवलेलं आहे. ओके, हे ॲप्लिकेशन आपल्या टेलिग्रामवरती तुम्हाला मिळून जाईल. आणि भावांनो, सर्वांनी सपोर्ट करा यार, कारण का तुम्ही सपोर्ट करत नाहीसा. आणि आजचे इफेक्ट देखील वेगळे केले आहेत आपण. इंस्टाग्रामला मी काल देखील स्टोरी लावलेली, न्यू इफेक्ट देखील आपण तयार करायला घेतलेले आणि आपण आणलेले आजच्या व्हिडिओमध्ये.
आप दो ना, आप दो ना.
तुमच्या मैत्रिणी देखील हा व्हिडिओ बनवू शकता.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
मराठी सॉन्ग आहे तर आपण आहे तर सध्या काही ट्रेंडिंगवरती नाही, फक्त मी इथे थोडा पाऊस पडला आहे म्हणून आहे ते मी हा व्हिडिओ आहे ते शोधून हुडकून सॉन्ग आहे ते रील्स आहे ते घेतलेलं आहे आणि एडिटिंग करायला घेतलेलं आहे. आणि बाकी काही व्हिडिओ कसा वाटला आहे तुम्हाला कमेंट करून नक्की सांगायचं आहे. आणि या मटेरियल 4 अंकी पासवर्ड असणारे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, बोलून सांगितलेलं आहे भावांनो. तर फक्त तुम्ही भावांनो सपोर्ट करा तुमच्या भावाला.
Cheating cheating cheating.
सगळी मराठी गाणी मी वाजवतो, फक्त तुमच्या भावाला तुम्ही सपोर्ट करा.
अरे बहन बवाल, जूम करो, जूम करो, जूम करो.
आणि मटेरियल डाउनलोड करताना काही जर प्रॉब्लेम आला तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला इंस्टाग्रामची लिंक दिली आहे, तिथे जाऊन पर्सनल पण मेसेज करू शकता. तुमचा भाऊ समजून येते, एका मिनिटात तुम्हाला रिप्लाय येऊन जाईल, तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जाईल. आता जरा न बोलता मित्रांनो आपण डेमो बघू. आणि भावांनो, डेमो आवडला तर सर्वांनी लाईक कमेंट वगैरे करून टाका, शेअर वगैरे करून टाका. ओके, तर वाट कसली बघताय, चला तर आपण डेमो बघूया.
दाटलया ग उरात वादळ, उरात वादळ पेटलया ग, नाना डोळ्याला गाठलया ग, गाठलया ग.
भाई ये तो शुरू होते ही खत्म हो गया यार.
तर बघू शकता भावांनो, आपण इथे आलेलो आहे alight motion विंडोवरती. बिटमार्क आणि सेकी बीट इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत. इम्पोर्ट केल्यानंतर अशावर आपला इंटरफेस दिसून जाईल तुम्हाला. ओके, दिसल्यानंतर काय करायचं, प्लसवरती क्लिक करायचं. जो मटेरियलच्या फोल्डरमध्ये तुम्हाला फोटो वगैरे प्रोव्हाइड केला असणार आहे ते फोटो तुम्ही इथं सेट करून घ्यायचे. तर इथं माझ्यापाशी जे फोटो असतील ते मी इथे फोटो एक एक करून ते बीटनुसार ॲड करतो. आणि इथं बघू शकता पहिले आपण इथं काय करायचं आहे, आपण जो हे आहे तो डिलीट करून टाकूया आपला लोगो. लोगो डिलीट केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, आत्ता काय करायचं आहे, लोगो आपला इथे डिलीट करू नका. तर तुम्ही देखील डिलीट मारला असेल तर काय करायचं, या फोटोला फक्त डुप्लिकेट करा, म्हणजे पुढचे बीट दिसायला लागतील. अदरवाईज तुम्ही सॉन्ग देखील आता ॲड केलं तर काय अडचण नाही. तर इथं मी नंतर ॲड करणार आहे. तर इथं बीटनुसार आपले जे फोटो असेल ते फोटो ॲड करून घ्यायचे आहेत. फोटो वगैरे रिप्लेस करून घ्यायचे पटापट. शेवटपर्यंत मी अशावर फोटो अप्लाय करून घेतो, तुम्ही देखील फोटो अप्लाय करून घ्यायचे आहेत. ओके, तर बघू शकता मी अशावर अप्लाय करून घेतो, तुम्ही देखील करून घ्या.
तर बघू शकता मित्रांनो आपण फोटोवर ॲड करून घेतलेले बीटनुसार बघू शकता. सॉन्ग वगैरे आपण नंतर ॲड करून घेणार आहोत. बघू शकता अशा प्रकारे एकदम आपण इथे बीटनुसार फोटो ॲड केले. आता या फोटोला आपल्या इफेक्ट द्यायचे, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा तर तुम्हाला समजून जाईल. ओके, तर काय करायचं तुम्हाला इथं बघू शकता आता बॅक यायचं आहे आपल्या सिक्युरिटी पॅकमध्ये. त्याआधी तुमचं इंटरनेट बंद असणं आवश्यकता आहे. आता माझं बंद आहे आणि इथं 3 डॉटवरती क्लिक करा. प्रिव्ह्यू तुम्हाला इथं ऑफ दिसेल, ऑन करा, म्हणजे थोडा आपला मोबाईल हँग होणार नाही. आणि इफेक्ट चेंजेस आहेत, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आणि आजचा व्हिडिओ एडिटिंग आपला इथे कसं वाटलं यूट्यूबचं इथे मला कमेंट करून नक्की सांगा. ओके, आणि तुमचीच भावांनो सपोर्ट द्यायचे मला, आणि मला घरातले देखील कोणी सपोर्ट करत नाही, मी थोडं नाराज आहे.
ऐसा कैसे हो सकता है?
ओके, तर सपोर्ट करायचं आहे तुम्ही. पहिल्या इफेक्ट कॉपी करायचे, वरच्या याच्यावरती कॉपी ऑल इफेक्टवरती क्लिक करायचं आहे आणि सर्वांनी सपोर्ट करा. ओके, आता तुम्ही सपोर्ट करायचा आहे. ओके, आता पहिल्या इथे या फोटोला इफेक्ट हा पेस्ट करायचा आहे. ओके, पेस्ट केल्यानंतर आता हा इफेक्ट राहू दे, शेवटला सांगणार आहे चेंजेस काय आहे ते. तर बॅक यायचं आहे, बॅक आल्यानंतर बघू शकता आल्यानंतर इथे इंस्टाग्राम IDचं नाव दिलेलं आहे. ओके, जरूर जाऊन आहे ते तुम्ही तिथं मला विचारू शकता. ओके, तर अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल करून टाका. ओके, तर हा इफेक्ट बघू शकता कुठं पेस्ट करायचा आहे. हा तुम्हाला इथे या पहिल्या इथे फोटो या फोटोजनी पेस्ट करायचा आहे, कुठंवर पेस्ट करायचा आहे ते देखील तुम्हाला सांगून घेतो. तर तुम्हाला डायरेक्ट डायरेक्ट मी पेस्ट करून घेतो, तोवर मी इफेक्ट पेस्ट करतो आणि तुम्ही खाली तुम्हाला कमेंट ऑप्शन मिळेल, ते फक्त फ्री आहे तर करून टाका. सबस्क्राईब वगैरे फ्री असणार आहे, ते करून टाका. काही पैसे बिसे तुम्हाला द्यायला लागणार, हे काही विषय व्हायला लागला आहे थोडा. तर आपण इथे इथे इफेक्ट पेस्ट केलेला आहे, तर बघू शकता. तर मी इथं पेस्ट केलेलं आहे, इथं बघू शकता, अशावर पेस्ट केलेलं आहे. आता इथं बघू शकता मी कुठंवर केलेलं आहे इफेक्ट 23.25 तिथंवर इफेक्ट पेस्ट करायचे आहे. तिथंवर मित्रांनो इफेक्ट पेस्ट केल्यानंतर पुन्हा बॅक यायचं आहे. आता थोडा राजकारण्यांचा आवाज देखील व्हिडिओमध्ये आलेला आहे, काही अडचण नाही, फक्त तुम्ही ते मन लावून व्हिडिओ बघा. 3 नंबरचा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे. ओके, तर मी तो कॉपी केलेला आहे. तर व्हिडिओमध्ये यायचं आहे, व्हिडिओमध्ये आल्यानंतर बघू शकता, व्हिडिओमध्ये आल्यानंतर इथं तुम्हाला छोटे छोटे एक बघू शकता 4 इमेज भेटतील, 4 इमेज भेटतील. त्या 4 इमेजला इफेक्ट अप्लाय करून घ्यायचं आहे. तर इथं बघू शकता, तुम्ही जेवढे 4 इमेज आहेत तुम्ही इथं पेस्ट करून घ्यायचे आहेत. ओके, तर बघू शकता इथं आपण पेस्ट करून घेतलेलं आहे. तर मटेरियलचं पासवर्ड देखील इथं कुठेही बोलून सांगितलं जाईल, तर त्यामुळे ते शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आणि राजकिड्यांचा आवाज लईच यायला लागलेला आहे. तर आता शेवटचा मित्रांनो व्हिडिओ कॉपी करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे इथं थोडं मी इथं कॉपी करून घेतो, व्हिडिओमध्ये येतो. व्हिडिओमध्ये आल्यानंतर आपला इथं तर बीटमार्क ओपन केल्यानंतर तर बघू शकता अशा प्रकारे तुम्हाला इथं हा इफेक्ट कुठं पेस्ट करायचा आहे.
तर जो शेवटला आपला मोठा इमेज असणार आहे फक्त त्या शेवटच्या इमेजला पेस्ट करून घ्यायचं आहे. केल्यानंतर बघू शकता तुम्हाला एक नंबर लिहायचं, तुम्हाला सांगितलेलं चेंजेस काय आहे तर तो इफेक्टच कॉपी करून घ्यायचा आहे. तर मी कॉपी इफेक्ट करून घेतलेला आहे. केल्यानंतर व्हिडिओमध्ये यायचं आहे आणि तुम्हाला त्या शेवटला इथं बघू शकता एक छोटा इमेज भेटेल, बरोबर तुम्हाला 25 आणि 27 इथे इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. हवाला इफेक्ट पेस्ट केल्यानंतर त्यातला वरचे दोन्ही हाईड करायचे, खालचे ऑन करायचे आहेत. ओके, आणि ते इफेक्ट बघू शकता मी ते दोन्ही काढलेलं आणि हे ठेवलेले आहेत. आणि मूववरती क्लिक करून रोटेशनवरती क्लिक करून तुम्हाला इथं बरोबर 823च्या आसपास करून घ्यायचे किंवा बरोबर 800 करून घ्या, म्हणजे आपला विषय इथं बघू शकता बॉर्डरवरती क्लिक करून ॲड बॉर्डरवरती क्लिक करायचं आहे. इथं तुम्हाला काय करायचं व्हाईट करून घ्यायचं आहे आणि इथं 5.5 आहे त्याची स्ट्रोक वाढवून घ्यायचं आहे. ओके, अशा प्रकारे आपल्या इमेज दिसून जाईल. इफेक्ट देखील कसं वाटले कमेंट करून नक्की सांगायचे सर्वांनी. आता तुम्हाला काय करायचं आहे बघू शकता डाउनलोडच्या फोल्डरमध्ये मित्रांनो तुम्हाला एक व्हिडिओ दिला असेल, ते व्हिडिओ तुम्ही काय करायचं घ्यायचा आहे. इथे घेतल्यानंतर बघू शकता इथं वर घ्यायचं आहे. या व्हिडिओला काय करा ट्रेंडवरती क्लिक कॉम्पोजिशनवरती क्लिक करून बिल्डिंग नावापासून क्लिक लाईटर स्किन द्यायची आहे. आणि काय करायचं आहे तुम्हाला ह्याला इथं अशा प्रकारे खाली घ्यायचं आहे. तिथे मी खाली घेतो बघू शकता. तर इथे मी खाली घेतलेलं आहे. खाली घेतल्यानंतर काय करायचं आहे, जी या खालच्या फोटोच्या आपण काय करायचं आहे ऑपासिटीवरती क्लिक करून 20% ठेवायचे किंवा 50 ठेवा, म्हणजे 50 ठेवा. आणि आपला हा लाईटिंगचा जो व्हिडिओ असणार आहे तो तुम्ही तो देखील आहे इथं सर्वात सॉन्ग घ्यायला काय नाही तरी पण आपण काय करूया याची 50 ठेवूया. ओके, तर आपला व्हिडिओ असा दिसून जाईल. ओके, आता दिसल्यानंतर काय करा प्लसवरती क्लिक करायचं आहे. जे आपण फोल्डरमध्ये तुमचं सॉन्ग डाउनलोडचं असेल तर ते सॉन्ग आहे ते तुम्ही ते ॲड करून घ्यायचे आहेत. तर मी ते सॉन्ग आहे ते ॲड करून घेतलेलं आहे. ओके, ॲड करून घेतल्यानंतर हे दुसरं सॉन्ग ॲड झालं आहे, तुम्ही ॲड करून घ्या. आणि सेव्ह करण्यासाठी कोपऱ्यावरती क्लिक करून घ्यायचे, रजिस्टर 10 पिक्सल ठेवायचे. ह्या व्हिडिओ तुमची मग गॅलरीमध्ये सेव्ह करण्यास सुरुवात करायची. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तो पण जय हिंद, जय महाराष्ट्र.